कथेचं शीर्षक शृंगार अपराध नव्हे. 8 वर्षाची राधा बाजूच्या सुवर्णाला चोरून पाहत होती. सुवर्णा कॉलेजला जाताना हलकासा मेकअप करून जायची. लिपस्टिक लावत असताना तिला राधा चोरून पाहत होती. राधा पळ काढणार तोच सुवर्णाने राधाचा हात पकडला. सुवर्णा म्हणाली, काय ग राधा, काय पाहत होती? राधा म्हणाली, काही नाही ताई. सुवर्णा, अगं बोल ग राणी. राधा, ते मला तू लिपस्टिक लावते ना, खूप आवडतं, खूप छान दिसते ताई. सुवर्णा, thanks Radha. बरं, हात पुढे कर. राधाने हात पुढे केला. सुवर्णाने तिच्या हातावर लिपस्टिक ठेवली आणि म्हणाली, राधा, ही लिपस्टिक तुला. राधा म्हणाली, नको ताई. सुवर्णा, अगं घे ग, आवडते ना लिपस्टिक. राधा त्या लिपस्टिककडे अगदी अधाशासारखी पाहत होती. शेवटी तिनेही न राहून शेवटी लिपस्टिक घेतलीच. तिने कधीच घरात कोणत्याच प्रकारचं मेकअपचं सामान पाहिलं नव्हतं. आई फक्त काय ते टिकली लावायची. तिने विचार केला, एकदा लिपस्टिक लावून बघावी, मग आपण सुद्धा दिसू सुंदर, चित्रपटातल्या नटीसारखं. ती लगबगीने घरात आली आणि आरशात पाहून लिपस्टिक लावत होती. तितक्यात पाठून आई आली. तिने लगेच राधाच्या हातातली लिपस्टिक घेतली. आई म्हणाली, राधा, कुठून आणलीस लिपस्टिक? राधा, ते सुवर्णाताईने दिली. आई म्हणाली, तू का घेतलीस? नाही म्हणायचं. राधा, आई, मी नाहीच म्हणाले, पण तिने दिली. आई, हे बघ राधा, तुझ्या बाबांना हे लिपस्टिक पावडर आवडत नाही. उगाच हे असलं काही करू नको. उद्या नवऱ्याच्या घरी गेलीस की कर, इथे नको. राधा म्हणाली, आई पण का? बाबांना का आवडत नाही? आई म्हणाली, त्या प्रश्नाचे उत्तर माझ्याकडे नाही. राधाला फार वाईट वाटलं. राधा कॉलेजला जाऊ लागली. तिच्या वयाच्या मुली, मैत्रिणी खूप नटत मुरडत, छान छान वेस्टर्न कपडे, lipstick, liner, earrings, lip balm, lip liner. त्यांच्या बॅगमध्ये किती काय काय असायचं. खूप कॉन्फिडंट वाटायच्या. राधालाही वाटायचं आपण असंच राहावं, पण तिच्या घरी अगदी राहणीमान साधं. पंजाबी ड्रेस, वेणी आणि बारीक टिकली हाच काय तिचा शृंगार. तिला वाईट वाटायचं, पण बाबांच्या विरोधात कोण जाणार? तिने मन मारलं. राधाचे शिक्षण झाले, तिला स्थळ आले. बाबांनी मुलाचा बॅकग्राऊंड चेक केला, सगळं व्यवस्थित होतं, म्हणून तिच्या बाबांनी राधाचे लग्न लावले. लग्नानंतर तिच्या खूप अपेक्षा होत्या. इतक्या वर्षाचं जे नटण्या मुरडण्याचं स्वप्न होतं ते पूर्ण करणार होती. पण झालं उलटच. पहिल्या रात्रीच नवऱ्याने सांगितलं, आपल्या घरी मेकअप वगैरे चालत नाही हो, आणि तुला साडीच नेसायची आहे, इथे पंजाबी ड्रेस वगैरे अजिबात चालणार नाही. त्या रात्री ती प्रचंड रडली.
नटण्या मुरडण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं. वर्ष सरलं आणि काळाने घात करावा असे झालं. एका अपघातात तिचा नवरा वारला. तो खूप मोठा मानसिक धक्का होता. राधाला तेव्हा 7वा महिना लागला होता. कमी वयात आलेलं वैधव्य आणि बाळाची चाहूल. राधा डिप्रेशनमध्ये गेली. आलेल्या वैधव्याने राधा जगणं विसरली. आता भडक रंगाचे कपडे घालू नकोस हा कानमंत्र सर्वच देत होते. असंही राधाची इच्छा मेली होती. बाळाच्या आगमनाची ती वाट पाहत होती. राधाने एका गोंडस मुलीला जन्म दिला. दुसरी राधाच होती. तिचे क्षमा नाव ठेवले. क्षमा मोठी होऊ लागली. राधाला स्वतःची छबी दिसत होती. क्षमा वयात आली तेव्हा तिलाही खूप नटावं वाटत होतं, पण हे काही घरात कोणाला आवडत नव्हतं. एक दिवस क्षमाने राधाकडे नेल पॉलिशचा हट्ट केला. राधाला स्वतःचं बालपण आठवलं. तिलाही त्याचं वेगळंच अप्रूप होतं. राधाने नेल पॉलिश घेतली आणि तिला लावली. आजीने क्षमाच्या हातावर नेल पॉलिश पाहिली आणि राधाला का लावली ह्याचा जाब विचारला. प्रचंड भडकली. राधा म्हणाली, आई, क्षमाला मी जन्म दिला आहे. मला पण तिचं चांगलं वाईट कळतं. मुलींना निसर्गानेच ती भावना दिली आहे. प्रत्येक स्त्रीला सुंदर दिसावं, छान राहावं हे वाटत असतं. ही नैसर्गिक भावना आहे आणि त्यात गैर काहीच नाही. राधाच्या सासूला राग आला. हे असं माझ्या घरात चालणार नाही. इथे राहायचं असेल तर माझ्या मर्जीप्रमाणे राहावं लागेल. राधा म्हणाली, चालेल, मी माझ्या घराची लवकरच सोय करेन. खरंय ना, नटणं मुरडणं हे प्रत्येक स्त्रीमध्ये नैसर्गिकपणे असते. त्या नैसर्गिक भावनेचा कोंडमारा राधा सहन करत आली आणि नंतर तर पतिनिधनाने तिची इच्छाच मेली. पण जे तिच्या वाट्याला आले होते ते मुलीच्या वाट्याला नको. आपल्या मुलीने स्वतःचे आयुष्य मनमुरादपणे जगावं हीच भावना होती. समाप्त. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर एक लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.